भाजपा सोडून शिवसेनेत गेलेले अनंता शिंदे विरुद्ध बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी व विनयभंगाचा गुन्हा दाखल. भाजपामध्ये बुलढाणा जिल्हा सचिवपदी कार्यरत असलेले बुलढाणा येथील अनंता शिंदे यांनी 4 दिवसापूर्वी बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वात शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशावेळी अनंता शिंदे यांनी भाजपा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विजयराज शिंदे यांच्यावर मागील विधानसभा निवडणुकीत विरोधकाकडून 1 कोटी रुपये घेऊन महायुतीच्या विरोधात काम केल्याचा गंभीर आरोपसुद्धा केला होता. या राजकीय घडामोडीनंतर अनंता शिंदे विरुद्ध एका महिलेच्या तक्रारीवर बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी व विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती बुलढाणा शहर ठाणेदार रवी राठोड यांनी आज 11 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास दिली आहे. पोलिसाकडून प्राप्त माहितीनुसार अनंता शिंदे यांची ASS creation नावाची कंपनी असून त्याचा बुलढाणा शहरातील संगम चौकात कार्यालय आहे. या कंपनीच्या माध्यमातून विविध प्रोडक्टची विक्रीसाठी जळगाव खानदेश जिल्ह्यातील तीन महिला आज सकाळी बुलढाणा येथील कार्यालयात आल्या होत्या. यावेळी अनंता शिंदेसोबत त्यांचा बोलणा झाला, परंतु अनंता शिंदे यांनी कामाच्या मोबदल्यात शरीर सुखाची मागणी केल्यानंतर त्या महिला भडकल्या आणि त्यांच्यात बोलचाल होऊन अनंता शिंदे यांनी त्या महिलांना जातीवाचक बोलल्याचा आरोप त्या महिलांनी केला आहे. या घटनेनंतर सदर महिला थेट बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात धडकल्या आणि त्यांनी अनंता शिंदे विरुद्ध विनयभंग आणि ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल केली आहे. तर दुसरीकडे अनंता शिंदे यांची पत्नी देखील त्या महिलांच्या विरोधात तक्रार द्यायला बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात पोहोचले असून या प्रकरणी पडताळणी सुरू असल्याची माहिती ठाणेदार रवी राठोड यांनी दिली आहे.
आज सकाळी अंदाजे 11 ते 11:30 वाजता जळगाव खानदेश येथील तीन महिला नोकरी संदर्भात ASS creation संगम चौक येथे आल्या. तेथील संचालकांनी त्यांना विविध प्रॉडक्ट्स विकण्याबद्दल सांगितले व नोकरी मिळवून द्यायची असेल तर माझ्यासोबत तुम्हाला एकटं यावं लागेल, असे त्यांचे बोलणे झाल्यावर संबंधित तिथल्या महिला थोड्याशा चिडल्यात आणि त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. त्यातूनच जातीवाचक परत शिवीगाळ झाली, अशी तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झालेली आहे. त्यावरनं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
काय गुन्हा दाखल केलेला आहे?
त्यामध्ये विनयभंग आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा या अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे.
आरोपीचं नाव?
RSS क्रिएशनचे संचालक.
कोण आहे?
शिंदे.
प्रत्येक क्रॉस कंप्लीट झाली आहे का?
तसं क्रॉस कंप्लेंट द्यायला काही एक महिला आलेली आहे, त्याची आता पडताळणी सुरू आहे.